Welcome. Digital मार्केटिंग मध्ये तुम्हाला कोणापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे हे पहिल्यांदा ठरवणं गरजेचं आहे आणि ग्राहकांचा प्रवास आपण समजून घेतला पाहिजे. म्हणजे आपल्याला आपलं मार्केटिंग मधलं लक्ष ठरवता येतं, ते कसं सेट करायचंय ते तुम्हाला शिकवलं जाणार आहे. मग आता काय काय शिकवलं जाणार आहे आणि ते कसं करायचंय, प्रॅक्टिकल कसं करावं लागेल, या काही गोष्टी आता आपण पाहणार आहोत. इथं बघा, या सगळ्या स्लाइड्स तुमच्यासाठी मराठीतून केल्या जातात. हे तुम्हाला शिकण्यासाठी तुमचा वेळ योग्य पद्धतीने जर तुम्ही दिलात तर तुम्ही कुठंही शिकू शकता. घरी शिकू शकता, ऑफिसमध्ये शिकू शकता, एकांत ठिकाणी फक्त थोडंसं बसून त्याच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुमची मानसिकता जर शिकण्याची तयार केली तर तुम्हाला हे शिकता येणार आहे. मग पहिला प्रश्न आहे काय? तुम्ही प्रत्येकाने हे नोटीस पण करा, लिहून पण ठेवा, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लागणाऱ्या आहेत. काय आणि कोणकोणत्या सर्व्हिसेस आणि प्रॉडक्ट मार्केट करायचं आहे, का करायचं आहे, मी मार्केटिंग का करायचं आहे, सेल वाढावा म्हणून करायचं. बरं, मग तो सेल कुठं वाढला पाहिजे, ते मार्केटिंग मी कुठं केलं पाहिजे, माझा नक्की ग्राहक कुठं आहे आणि मी सुरुवात कुठून केली पाहिजे. मला इंडियाची सुरुवात करता येईल का, मला महाराष्ट्राची सुरुवात करता येईल का? तर मी म्हणेल की सुरुवातीला तुम्ही तुमच्या पिनकोड पासून सुरुवात करा, एका तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप पासून सुरुवात करा, एका स्टेटसला स्टेटस ठेवण्यापासून सुरुवात करा. हळूहळू आपल्याला महाराष्ट्र, इंडिया पण कव्हर करता येईल, पण सुरुवात एका पावलानं आपल्याला करावी लागेल. बरं, कशी करावी लागेल? करावी लागेल मान्य आहे, पण कशी? तर मी कसं मार्केटिंग करणार आहे, तर याच्यासाठी मार्केटिंगची स्ट्रॅटेजी म्हणजे काय हे तुम्हाला समजून घेता आलं पाहिजे. आणि त्या स्ट्रॅटेजीचं नाव आहे न बोलता मार्केटिंग. आणि ही स्ट्रॅटेजी आपण जर वापरली तर निश्चित तुम्हाला कसं करायचंय या स्टेप्स या कोर्समध्ये सगळ्या शिकवल्या जाणार आहे. त्यातला पहिला पार्ट असेल understand audience, establish your presence. तुमच्या ग्राहकांना पहिलं तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे की कोण तुमचा ग्राहक आहे, तिथपर्यंत आपला प्रेझेन्स कसा आपण वाढवायचा आहे, काय लीड मॅग्नेट मी लावू त्यावेळेला तो ग्राहक माझ्यापर्यंत खेचला जाईल, मी त्या लोकांबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून रिलेशन कसे बिल्ड करू, how to build relation. त्याच्यानंतर what is what, WhatsApp app काय आहे, इन्स्टा काय आहे, YouTube काय आहे, यांची स्ट्रॅटेजी काय आहेत, यांचे नियम काय आहेत. आता बऱ्याच लोकांना रेग्युलर व्हॉट्सअप माहिती आहे, बिझनेस व्हॉट्सअप पण आपण इन्स्टॉल केलंय, पण ते वापरत नाही आपण बिझनेस इन्स्टॉल केल्यासारखं. रेग्युलर व्हॉट्सअप सारखंच आपण बिझनेस व्हॉट्सअप वापरतो. याच्यासाठी एक ई बुक आहे, त्याच्याप्रमाणे तुमच्याकडनं ते करून घेतलं जातं, कॅटलॉग लावून घेतले जातात, चॅनल तयार करून घेतला जातो, कम्युनिटी तयार करून घेतली जाते. त्यातले इन डिटेल तुम्हाला समजून दिले जातात की जसं आज तुम्ही एक प्रकार फक्त पाहिला असेल सॅम्पलमध्ये, तर हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअप बद्दल, इन्स्टा बद्दल, YouTube बद्दल ह्या स्ट्रॅटेजीज आणि रूल्स समजून दिले जातात. याच्या पद्धतीने तुम्हाला याचं रेकॉर्डिंग पण उपलब्ध करून दिलं जातं. एक वर्षाचं पूर्ण आपल्याला कॅलेंडर बनवलेलं असलं पाहिजे. या पोस्ट, ही व्हिडिओ, ही मार्केटिंग, ही स्ट्रॅटेजी कधी करायची आहे, काय करायची आणि कशी करायची आहे, हे तुमचं कॅलेंडर बनवून घेतलं जाईल. लोकांकडून आलेले रिव्ह्यू जे आहेत, डेटा आहेत, त्याचं परीक्षण तुम्ही कसं करायचंय, याच्यामधून तुमचा वेळ कसा वाचवला जाईल, पैसा कसा वाचवता येईल, तुमचे श्रम कसे वाचतील, याच्यावरती फोकस असेल. तुम्ही जी काही इन्व्हेस्ट केलेली वेळेची, पैशाची आणि श्रमाची गुंतवणूक आहे याचा तुम्हाला मोबदला खरंच मिळाला पाहिजे, याच्यावरती फोकस ठेवला जाईल. तुमच्या व्यवसायासाठी कोणती स्ट्रॅटेजी परफेक्ट आहे ती निवडता आली पाहिजे आणि हे माहीत असेल तर आपलं मार्केटिंग आणि त्याचा प्लॅन हा चांगल्या पद्धतीचा तयार करता येतो. सब घोडे 12% किंवा सगळ्यांना एकच स्ट्रॅटेजी वापरता येत नाही. आपण YouTube वरती काही व्हिडिओज बघतो आणि तसंच करायला जातो. ती स्ट्रॅटेजी त्यांना उपयोगात पडली म्हणून आपल्याला पडेल का? मग त्यांचा पण बिझनेस सेम होता आणि माझा पण सेम होता, मग मला का नाही तसं झालं चांगलं? त्यांना का यश मिळालं आणि मला का नाही मिळालं? याच्या पाठीमागं बॅक ऑफ the stage काय आहे ना, बिहाइंड the stage काय चाललेलं आहे ना, हे आपल्याला माहित करून घेणं गरजेचं आहे. भले सेम प्रॉडक्ट आहे पण ते कुठं करतायत, त्याचं लोकेशन चेंज असेल तर फरक पडेल. त्यांचं टायमिंग त्यांनी काय केलंय, किती वेळा ते ऍडव्हर्टाईज करतायत, कोणत्या पद्धतीने अप्रोच करतायत. नुसती ऍडव्हर्टाईज त्यांची आपण कॉपी केली, पेस्ट केली तर म्हणजे आपली ऍडव्हर्टाईज चांगली होते का? स्ट्रॅटेजी काय लावली हे आपल्या प्रत्येकाच्या बिझनेससाठी वेगळी असणार आहे आणि ती कशी सेट करायची तुम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला समजून दिलं जातं. भले बिझनेस दोघांचे सेम आहेत, एक ऑटोमोबाईलवाला आहे, दुसरा पण ऑटोमोबाईलवाला आहे, पण दोघांचं लोकेशन चेंज आहे, दोघांचे ग्राहक वेगळे आहेत, दोघांचा एक्सपिरियन्स वेगळा आहे, दोघं वेगळ्या फील्ड मधून एकत्र आलेले आहेत. हे सगळं तुमचं पाठीमागचं इनपुट काय तुम्ही देताय याच्यावरती प्रोसेस होईल आणि याच्या पुढे जाऊन त्याचं आउटपुट मिळेल.
सगळ्यांना एकसारखं नाही शिकवता येणार, लक्षात घ्या. सगळ्यांची बिझनेस एकसारखे नाही आहेत. सगळ्यांचं एक्सपिरियन्स, इन्व्हेस्टमेंट, स्टाफ, तुम्ही केलेले लोकांची ग्राहक, हे सगळं एका वेळेला नाहीये, हे वेगळं वेगळं प्रत्येकाचं. आणि हे वेगवेगळं असलेलं तुम्हाला जर कुठं एकत्र मिळत असेल तर ती गोष्ट तुमच्यासाठी गरजेची आहे. आणि म्हणून आपल्याला इथं हे माहीत असेल तर तुमचा प्लॅन या वर्षीचा चांगला करता येणार आहे. यासोबत आपण काय करू शकतो बघा, ह्या डिजिटल प्लॅनिंग मध्ये आपण सगळं जे काही करतोय ते सेल्स साठी करतोय. मग सेल्स साठी टीम कशी तयार करावी, त्या टीमला सेल्स पूर्वी काय ट्रेनिंग दिलं गरजेचं आहे, हे करताना त्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे, आफ्टर सेल्स आपल्या टीमनं काय सर्व्हिस दिली पाहिजे, ग्राहकांशी कसं बोलावं, काय बोलावं, काय बोलू नये, या ग्राहकांच्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरं कशी देता येतील, याचं निगोशिएशन करताना काय लेवलला बार्गेनिंग करता येणार आहे, फॉलोअप त्याच्यानंतर कसा घेतला गेला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग इथं तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, नुसतंच तुम्हाला पोस्ट केली आणि एक व्हिडिओ पाठवला, काहीतरी मॅटर इकडचा तिकडचा कॉपी केला, वेबसाईट केली आणि झालं. मग तुमच्याकडे ग्राहक येतील का? येतील ना, येतील. पण त्याच्या पुढं काय? इन्व्हिटेशन पाठवलं, लोक जेवायला येणार, पत्रिका दिली, लोक लग्नाला येणार. पण जर त्यांचं स्वागत छान झालं, त्यांना चहा पाण्याचं विचारलं, मानाचे आहेर त्यांना केले, त्यांचे आपण स्वीकारले, त्यांना काय लागतं ते व्यवस्थित दिलं, तर ते वराड टिकून राहील ना. नुसतं इन्व्हिटेशन देण्याची लोक घाई करतात. माझं म्हणणं आहे की तुम्ही पत्रिका देण्यापूर्वी पत्रावळीची व्यवस्था नीट केली का ते अगोदर चेक करा आणि मग ती निमंत्रण पत्रिका तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचवा. आणि आता भरपूर साऱ्या लोकांचा हाच गोंधळ आहे, लोक आल्यावर करायचं काही हे माहित नाहीये आणि मग आलेले लोक नाराज होत आहेत. तुम्ही म्हणाल की सर असं काहीतरी नका सांगू, थांबा जरा. तुमच्याकडे तुम्ही बिझनेस करताय, तुम्ही काय आज आला का बिझनेस करायला? मनापासून खरं खरं सांगा, तुमच्याकडे आतापर्यंत आलेल्या लोकांची यादी आहे का? रोज 10 लोक तरी तुमच्याकडे येत होते ना? आज 5 वर्ष झालं तुम्ही बिझनेस करताय. तुम्ही म्हणाल की तुमच्याकडे आहे का, आधी सांगा. माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे म्हणून एवढं ठासून बोलतोय मी. हा, तुमचे फॉर्म भरलेले माझ्याकडे आहेत, प्रत्येक बॅचचे आहेत आणि याच्या अगोदरच्या केलेल्या बिझनेसचे पण आहेत. तुम्ही ठेवली का यादी करून? बर, असतील तर मग ते लोक गेले कुठं? लोक येत नव्हते का तुमच्याकडं? येत होते.
पण ते आपल्याला टिकवता आले नाही. म्हणजे हे मी अनुभवाने सांगतोय, म्हणजे माझे पण काही सगळे लोक मी टिकवले म्हणून तुम्हाला शिकवतोय असं नाही. काही वेळेला माझ्या पण त्याच्यामध्ये चुका असतील ना, मी पण त्यांना एंटरटेन करू शकलो नसेल, कोणाला कॉल नसेल झाला, कोणाला फोन नसेल झाला, कोणाला माझं पटलं नसेल, पण त्या लोक आले नाहीत असं नाही, लोक आलते. मग आलेल्यातले लोक टिकले किती? खूप सारे लोक सांगतात माझी एवढी डाऊनलाईन आहे, लेफ्टला एवढे आणि राईटला एवढे. आता किती आहेत? आता किती तुमच्या बरोबर किती आहेत? नाही आहेत एक 10-5 लोक आहेत. म्हणजे तो सांगतानाच त्याच्या 5 मध्ये फरक करतो आणि सांगतो माझी 2000ची डाऊनलाईन आहे. म्हणजे तुम्ही जर काही गरज पडली आणि हाक मारली एखाद्याला तर त्यातले किती धावून येतील? नाही सर, तसं काही आताच सांगता येत नाही. मग कशाला तुमची डाऊनलाईन काय कामाची? फेसबुकला 5000 10,000 फ्रेंड आपण करून ठेवणार वेगवेगळ्या अकाउंटला, त्यातली उपयोगाची किती आहेत? आणि याच्यासाठी ऍक्च्युली आपल्याला नुसतं ऍडव्हर्टायझिंग शिकणं गरजेचं नाहीये मित्रांनो. तर ती ऍडव्हर्टाईज गेल्यानंतर लोक आपल्याकडे आले तर त्यांना काय एंगेजमेंट आपण देणार आहे, सेल्स आपल्याला प्रॉपर करायचं आहे. मार्केटिंग आपलं ज्यावेळेला कम्प्लिशन कडे जातं लक्षात घ्या, त्यावेळेला सेल्सवाल्याचं काय काम आहे? सेल्सवाल्याचं काम काय आहे? तो मोबाईल घेऊनच नाचवत येणार आहे, ही तुमची वेबसाईट आहे आणि इथं आम्ही तुमचं हे बघितलं होतं, असलं द्या. सेल्सवाल्याचं काय काम आहे? घ्यायचं आणि त्याला द्यायचं. एवढंच काम आहे का सेल्सवाल्याचं? अरे मार्केटिंगवाल्याने जर पळून पळून एवढं सगळं काम केलेलं आहे तर सेल्सवाल्यांनी नुसतं वस्तू काढून दिली म्हणजे सेल्सवाल्याचं काम भागलं. पण सेल्सवाल्याचं काम त्याच्या पुढं काय सुरू करायचं ते नीट ऐका. एक वस्तू तो घ्यायला आला होता, त्याला जाहिरात पोचली होती, तो आपल्याकडे आला आणि त्यांनी सांगितलं की हे तुमच्या मोबाईलमध्ये तुमची वस्तू मी बघितली, आम्हाला जाहिरात मिळाली, हे द्या. काढली आणि दिली. त्याच्यासोबत त्याला सांगितलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल आपण एखादं मोबाईलचं उदाहरण घेऊया की मोबाईल विक्रेत्यांना त्याची ऍडव्हर्टाईज केली की हे मॉडेल आमच्याकडे आता उपलब्ध झालेलं आहे. ग्राहक येतो आणि सांगतो की हे मॉडेल मला पाहिजे, याची प्राइस मला सांगा. प्राइस मी बघितलेली आहे पण आजची डिस्काउंट प्राइस सांगा. मग नुसतं ते बॉक्स काढलं आणि त्याला दिलं, धन्यवाद झाला, म्हणजे सेलवाल्यांनी काम केलं का? मी म्हणतो सेलवाल्यांनी इथं काहीच काम केलं नाही. सेलवाल्यांनी काय करायला पाहिजे? तो त्याचा मोबाईल बॅकअप घेऊन व्यवस्थित रेडी करून दिला पाहिजे, त्याच्यासोबत क्रॉस सेल आणि अपसेल केला पाहिजे.
काय केलं पाहिजे? लिहून ठेवा. क्रॉस सेल आणि अपसेल केला पाहिजे. काय क्रॉस सेल केला पाहिजे? साहेब, तुम्ही आता एक वस्तू आमच्याकडनं घेतली, पहिलं डील क्लोज झालं, बिल झालं, धन्यवाद. सर, याला स्क्रीन गार्ड लागतं, नवीन मोबाईल घेतलाय, ते खराब होऊ नये, हे लावून घ्या, 50 रुपयात मिळतं. अरे लाव ना मग, 15,000चा मोबाईल घेतला आणि 50 रुपयासाठी काय प्रॉब्लेम? लावून झाल्यानंतर त्याला पुढची गोष्ट सांगितली पाहिजे, सर जसं तुम्ही स्क्रीनची काळजी घेतली ना तसं अख्ख्या मोबाईलची पण काळजी घ्या. अहो म्हणजे काय करायचं? अहो याचा इन्शुरन्स करा ना तुम्ही. ते काय असतं, मोबाईलचा असतो का इन्शुरन्स? हो असतो. हा मोबाईलचा इन्शुरन्स करून घ्या, तुमचा हरवला, पडला, फुटला, वॉरंटी गॅरंटी राहते, काय फीचर्स असतील तो त्यांनी सांगितले पाहिजे. त्याच्यासोबत सर हा एक एक्स्ट्रा हेडफोन घेऊन जावा, कारण तुम्हाला ते ब्लूटूथचं पाहिजे खरं तर, हे वायरीचं सांभाळणं अवघड होईल तुम्हाला, तुम्ही ड्राईव्ह पण करता ना कधी कधी. अरे हे पण आहे का? बरं हे पण घेऊन जा. सर याच्याबरोबर अजून एक ऑफर आहे. काय ऑफर आहे? आणखी एक मोबाईल घेतला तर अजून एखादी गोष्ट आहे. ज्या काही ऑफर्स आहेत, जी काही सिस्टीम आहे, ज्या ऍक्सेसरीज आहेत, जे इतर मटेरियल आहे, हे त्याला दाखवणं हे सेल्समनचं क्रॉस सेल आणि अपसेल करण्याचं काम. आज आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जातो, मोठा पार्किंगचा एरिया असतो आणि बाहेरच्या बाजूला एक पानटपरी असते, त्याच्या शेजारी खेळण्याच्या वस्तू मिळतात, त्याच्या शेजारी ते व्यायामाच्या प्रकाराचे किंवा तुम्हाला मालिश करण्याचे ते काही यंत्र बिंत्र मिळतात, फुगे मिळतात. आपण हॉटेलला आलोय का खरेदीला? पण ते त्यांनी क्रॉस सेल अपसेल तिथं जोडलेलं असतं. 15,000 रुपयाचा जर त्यांनी मोबाईल घेतला असेल ना, तर तो 1000-2000 रुपयाची त्या ओघामध्ये खरेदी करून पुढे निघतो. हे काम त्या सेल्समननी कसं करायचंय याच्या टेक्निक्स तुम्हाला इथे शिकवल्या जातील आणि हे खूप महत्वाचं आहे डिजिटल मार्केटिंगच्या सोबत. हे तुम्हाला इतर ठिकाणी कुठंच नाही बघायला मिळणार. याच्यामध्ये what is मार्केटिंग हे जसं तुम्ही आता बघितलं, what is digital marketing कसं बघितलं, त्यामधलाच एक पुढचा प्रकार येतो की मेल मार्केटिंग. याबरोबर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आहे मेल मार्केटिंगसाठी किंवा कुठल्याही मार्केटिंगसाठी तुमचा कंटेंट, प्रॉपर कंटेंट रायटिंग कसं केलं पाहिजे, हे तुम्हाला तुमचं मिशन कसं राईट केलं पाहिजे, त्याचं स्टेटमेंट कसं लिहिलं पाहिजे, या सगळ्या बाबी प्रॉपर शिकवल्या जातात.
सगळ्यात महत्वाचं आहे की what is your purpose, main purpose आपला काय आहे आणि त्या पर्पजसाठी आपल्याला हे शिकणं गरजेचं आहे. आणि आपल्या सगळ्यांचा मेन पर्पज एकच आहे, सेल्स झाला पाहिजे. तर लक्षात ठेवा, मार्केटमध्ये ग्राहकांची कमतरता नाहीये. भारतीय आता कस्टमर जो आहे तो मॅक्सिमम मध्ये युवा वर्ग आहे. 20-20 हजार रुपये पगार ह्या लोकांना असतील तर 25,000 रुपयाची खरेदी ह्यांच्याकडे आहे. त्याला पगार पुरत नाहीये तरी सुद्धा त्यांनी क्रेडिट कार्ड काढलाय आणि EMI वरती सुद्धा तो वस्तू खरेदी करतो. हे आपल्या घरात सुद्धा सध्या चालू आहे. त्यामुळे मार्केटमध्ये ग्राहकांची कमतरता नाही, हे नीट समजून घ्या. ग्राहक खर्च करायला तयार आहे, मात्र तुम्ही तुमच्या सर्व्हिसेस आणि प्रॉडक्ट विकायला तयार आहात का, ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. मला कमेंट करून सांगा, ग्राहक आहे का नाही? अहो आमच्याकडे लय कॉम्पिटिशन आहे, तसलं रडगाणच घालू नका रे, आमच्याकडे लय कॉम्पिटिशन आहे. रोज 50 लोकांची वेबिनार चालू असतात, आलात ना तुम्ही 100च्या संख्येने इथपर्यंत. कुठं कॉम्पिटिशन आहे? जिथं व्हॅल्यू देताय तिथे लोक येतात ना. कॉम्पिटिशन सगळीकडे, मग ती बीट करायची आपल्याकडे, फाईट करण्याची आपल्याकडे क्षमता आणली पाहिजे का नाही? का बाहेर थंडी पडली म्हणून घराच्या बाहेरच पडायचं नाही का? पडावं लागेल, काम करावं लागेल. पण आपल्या मोबाईललाच जर आपण कामाला लावलं तर ते किती सोपं होईल. मी कमेंट करायला तुम्हाला सांगितली की तुम्ही तयार आहात का हे डिजिटलच्या पद्धतीने करायला, कारण आपल्याला हे सगळं करायचंय. ग्राहकांची खरंच कमतरता नाहीये, कुठल्याच सेक्टरला कमतरता नाहीये, लक्षात घ्या. आपण फक्त कारण देतोय कमतरता आहे, असं आहे तसं आहे, काही नाही. ग्राहक खरेदी करतायत परंतु आपल्याकडनं करत नाहीत. मग आपल्याकडनं करून खरेदी करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण त्याच्यापर्यंत पोहोचतच नाहीये म्हणून तो आपल्याकडनं खरेदी करत नाही. एक उदाहरण तुम्हाला सांगायची गरज नाहीये, हजारो उदाहरणं आहेत. मागील 10 वर्षामध्ये कुठल्याही वस्तूचे दर कमी झालेले नाहीत आणि पुढील 10 वर्ष पण होणार नाहीयेत. आणि जर ग्राहकांना वस्तू महाग जरी झाल्या तरी ते खरेदी करण्याचं कंटिन्युएशन चालू आहे किंवा दर वाढतायत, याचाच अर्थ काय आहे, लोक खरेदी करतायत. आपण फक्त आपल्याकडनं करत नाहीयेत म्हणून आपल्याला वाटतंय की लोक खरेदी करतायत. तर पहिला तुमचा माइंडसेट करा आणि पैशाबद्दलचं एक कटू सत्य तुम्हाला मी आज सांगतोय ते नोटीस करून ठेवा की जे व्यावसायिक व्यवसायामध्ये पैसा गुंतवणूक करतात त्यांच्याकडेच उत्पन्नामध्ये पैशाची वाढ झालेली असते. जे लोक फक्त बघे मंडळी आहेत आणि बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला घाबरतात आणि नको त्या ठिकाणी मग खर्च करून बसतात. खर्च आणि इन्व्हेस्टमेंटमध्ये फार फरक आहे.
इन्व्हेस्टमेंट करणं, आपल्या स्वतःच्या स्किलसाठी वेळ देणं, तिथं पैसे इन्व्हेस्टमेंट करणं, बिझनेससाठी पैसे इन्व्हेस्टमेंट करणं, मार्केटिंगच्या बजेटसाठी पैसे इन्व्हेस्टमेंट करणं हे तेवढंच गरजेचं आहे. उगाच सगळ्याच गोष्टी आपल्याला लागतात म्हणून सगळ्याच गोष्टी घेणं पण चुकीचं आहे. योग्य कोणती गोष्ट आहे याची खात्री जर आपली झालेली असेल तर आपल्याला ते कंपल्सरी डिजिटल होणं गरजेचं आहे. आणि योग्य ठिकाणी पैशाची पेरणी करतात त्यांच्याच झाडाला चांगले पैसे लागलेले असतात. पण योग्य ठिकाणी आपली पेरणी होते का हे पण तेवढंच गरजेचं आहे. आणि पैसा पैशाकडेच खेचला जातो, कारण जर आपण इन्व्हेस्टमेंट केली तरच आपल्या बिझनेसला रिटर्न मिळणार आहे. आणि सेल आपल्याला करायचा आहे, मात्र याच्या अगोदर जर तुम्ही काहीतरी जुगाड करत राहिला असाल तर तुम्हाला रिझल्ट सुद्धा तसाच येणार आहे. तर काही लोकांना ही वाक्य खरी वाटायला लागली असतील की जे लोक जुन्या बॅचचे विद्यार्थी होते आणि त्यांनी त्यावेळेला काहीतरी ऍडजस्टमेंट केली, जुगाड केलं, इकडं तिकडं काहीतरी करू आणि आपण नंतर करू असं करत राहिले, पण त्यांना तो रिझल्ट जुगाडासारखाच आला असेल. मात्र आता एकपट गुंतवणूक करा, तुम्हाला 10 पट रिझल्ट मिळणार आहे. योग्य दिशेनं मेहनत करावी लागणारच आहे, पण योग्य दिशेनं करायसाठी तुमच्या पुढं मी उभा आहे, गाईड आहे, आमची टीम आहे, आम्ही तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहोत. त्यामुळे तुम्ही विचार केला की मी पैसे वाचवतो आणि काहीतरी करत बसतो, मग तुमचे पैसे नक्की खर्च होणार आहेत आणि हे झालेले आहेत ह्याच्या अगोदर. टेम्पररी करत बसू नका. आता आपल्याला लॉंग टर्मचा विचार करायचा आहे, शॉर्ट टर्म करून उपयोग नाहीये. योग्य दिशेनं मेहनत करायची कशी हे इथं शिकवलं जातं नव्हे, इथं करून घेतलं जातं. आणि तुम्ही काहीतरी असं काहीतरी करू तसं काहीतरी करू, हे प्रयोग झाले ना, हे प्रयोग तुम्ही केले नाहीत का? मला सांगा ना, हे प्रयोग झाले नाहीत का तुमचे? स्वतःच फेसबुक करू, स्वतःच इन्स्टा करू, स्वतःच व्हिडिओ बनवू, हे झालं ना करून का नाही झालं? आला का रिझल्ट तुम्हाला? जेवढी मेहनत केली त्या पटीत रिझल्ट आला का? मी म्हणतो आला नाही असं नाही, पण जेवढी मेहनत झाली तुमची, जेवढा वेळ घालवला, जेवढी इन्व्हेस्टमेंट केली, त्या पटीत रिझल्ट नाही आला ना. काय चुकतंय आपलं? तर गाईड आपल्याला पाहिजे, कोच आपल्याला पाहिजे, मेंटॉर आपल्याला पाहिजे, कोणतरी दिशादर्शक आपल्याला पुढे चालणारा वाटाड्या असला पाहिजे, लक्षात घ्या.
कारण आपण गुरु परंपरेमधून पुढे आलेले सगळे विद्यार्थी आहोत. ज्यावेळेला आपल्या बरोबर कोणतरी पुढे चालणारं होतं त्यावेळेला आपला रस्ता चुकलाच नाही ना, आणि वेळही वाया गेला नाही. मात्र ज्यावेळेला आपण सरस्वतीची पूजा सोडून दिली आणि लक्ष्मी लक्ष्मी करायला लागलो तर तिथं मग मात्र आपल्याला गॅप पडलेला. तो गॅप आपण भरून काढवायचा आहे. आता पुन्हा एकदा विद्यार्थी होऊन ज्यावेळेला तुम्ही बसाल त्यावेळेला आमची खात्री आहे की तुम्ही केलेली इन्व्हेस्टमेंट ही 100% रिझल्ट ओरिएंटेड असेल आणि तुम्हाला 10 पट रिझल्ट देईल, एक पट नाही. ज्या वेळेला तुम्ही पैसे इन्व्हेस्ट कराल त्याच वेळेला तुमच्याकडे पैसे आलेले असणार आहेत. आणि या पद्धतीने आजचा हा टॉपिक तुम्हाला कळालाय का बघा, ही इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी योग्य असणार आहे. इन्व्हेस्टमेंट काय असेल, कशी असेल, हे सगळे डिटेल्स मी तुम्हाला उद्याच्याला देणार आहे. मात्र तुमचा आज माइंडसेट होणं हे गरजेचं आहे. याच्यासाठी होणारी जी काही इन्व्हेस्टमेंट असेल ती तुमच्या बिझनेससाठी खूप चांगल्या पद्धतीची असणार आहे. तुम्हाला आता 10 वाजता एक मेसेज पण ऑटोमेटेड आलेला असेल, ते कशा पद्धतीचं आहे, काय आहे, याचे इन डिटेल्स आपण उद्याच्याला आपण चर्चा करणार आहोत आणि प्रॉपर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ही सगळी डिटेल गोष्ट समजेल. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.